Hi guys, welcome to Shine with Us. Shine with असमध्ये आपण बऱ्याच दिवसांनी भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस एकही video आला नाही, म्हणजे नवीन video कोणता आला नाही आणि खूप जणांनी मला विचारलं, अरे video का नाही येते, video का नाही येते? तर फायनली आता असं हे रिअलायझेशन झालं आहे की म्हणजे आता video टाकून म्हणजे एकतरी video नवीन टाकला पाहिजे, कारण मला माहिती आहे video हे कसं म्हणजे मीडियम आहे की ज्याच्यामुळे आपण कनेक्ट होतो, एक अपडेट्स मिळतात वगैरे. तर आज हा नवीन video घेऊन आली आहे मी बऱ्याच दिवसांनी आणि बरेच दिवस video का नाही टाकला ते पण मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की म्हणजे का नाही टाकता आला video वगैरे. पण याच्या पुढे प्रयत्न असेल की जसं जमेल तसं video टाकण्याचा वगैरे. तर बऱ्याच दिवसापासून असं झालं की म्हणजे माझं जॉब चेंज झाला आणि जॉबमुळे माझं जे आत्तापर्यंतचं शेड्यूल होतं ते शेड्यूल पूर्णपणे फ्लिप झालं आहे आणि ते शेड्यूल एवढं हेक्टिक झालं आहे की मला त्या शेड्यूलला ॲडजस्ट करायलाच खूप टाईम म्हणजे लागला आणि त्या शेड्यूलला ॲडजस्ट होते ना होते तोच माझी तब्येत पण मध्ये जरा बिघडली होती. तर या दोन्ही कारणामुळे, एक तर जॉबचं आणि दुसरं म्हणजे तब्येतीचं, त्याच्यामुळे video बनवता आले नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या चॅनलची थीमच बेसिकली ही आहे की बाहेर कुठेतरी जाऊन गोष्टी, नवीन जागा एक्सप्लोअर करायच्या, नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायच्या. तर त्याच्यामुळे बाहेर जाता पण नाही आलं. आता तब्येत पूर्ण बरी झाली असं तर नाहीच आहे, पण तरीही म्हणजे कदाचित तुम्हाला सरप्राईज मिळेल की तुम्हाला आत्तापर्यंत नवीन गोष्टी बघायला मिळत होत्या, आता कदाचित घरातले व्लॉग बघायला मिळतील किंवा असेच घरी केलेले video बघायला मिळतील. आणि नवीन नवीन अजून बऱ्याच गोष्टी या ज्या पिरियडमध्ये घडल्या आहेत त्या सगळ्या मला तुम्हाला सांगायच्या. हळूहळू जसजसे video येतील तसतसं अजून बऱ्याच गोष्टी मला रिव्हील पण करायच्या आहेत. तर I hope तुम्हाला म्हणजे video बघायला आवडतील आणि जसे अगोदर तुम्ही रिस्पॉन्स म्हणजे तुमचा येत होता तसंच आता पण रिस्पॉन्स भेटेल आणि असेच video तुम्ही बघत राहा. तर लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. या प्रॉमिसिंग नोटवरती मी आजचा video एंड करते आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटणार आहोत. तोपर्यंत बाय, काळजी घ्या. भेटूयात Shine with Usच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
I wasn't missing a thing, now I do.